नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, आकारिक चाचणी क्रमांक 2 या चाचणीतील विज्ञान विषयाचा इयत्ता सहावीचा जो सेमी माध्यमाचा पेपर आहे तो कशा पद्धतीने सोडवणं अपेक्षित आहे, त्याचबरोबर या प्रश्नपत्रिकेचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला या 20 मार्काची विचारली जाण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे ही प्रश्नपत्रिका आपण पाहत आहोत. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, क्वेश्चन नंबर 1 आहे, fill in the blank, mark आहेत 5. The continuous displacement of an object is called dash dash. पहा, त्याचं उत्तर आहे मोशन. त्यानंतर the motion that change its direction and speed continuously is called random motion. त्यानंतर the force exerted by a magnet is called magnetic force. Work and energy are both measured in the unit name dash dash in SI unit, तर जूल उत्तर आहे पहा त्याचं. The energy resource which man has been using for century are called conventional energy source. म्हणजे या ठिकाणी ही जी रिकाम्या जागा आहेत त्या पाच रिकाम्या जागा या पद्धतीने आपण फिल करणं गरजेचं आहे. त्यानंतर बी आहे, answer the following question in one line, mark आहेत 5. What are the various form of energy? ऊर्जेचे विविध प्रकार कोणते? तर पहा, solar energy, mechanical energy, heat energy, light energy, sound energy अशा पद्धतीचे ऊर्जेचे विविध प्रकार आपल्याला लिहायची होती पहा. त्यानंतर what is the gravitational force, म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे काय? पहा, त्याचं उत्तर आहे the force applied by the earth to pull object toward itself is called gravitational force. त्यानंतर पुढे आहे, give the example of automatic machines, म्हणजे स्वयंचलित मशनीची उदाहरणे द्या. पहा, त्याचं उदाहरण लिहिलेत पहा, रोबोट आणि सेल्फ ड्राईव्ह व्हेकल अशा पद्धतीची ही स्वयंचलित मशीन आपल्याला लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर सर्क्युलर मोशन मीन्स what? वर्तुळाकार गती म्हणजे काय? The motion of an object along a circular path is called circular motion. त्यानंतर पाचवा प्रश्न होता, how many and what are types of the linear motion? रेषीय गतीचे प्रकार किती आणि कोणते? Two types of the linear machines. पहा, प्रकार आहेत लायनर मोशन्स, प्रकार आहेत युनिफॉर्म लायनर मोशन आणि नॉन युनिफॉर्म लायनर मोशन. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आहे, answer the following question, what is the motion, example, types of motion. गती म्हणजे काय आणि गतीचे प्रकार स्पष्ट करा. पहा, गती म्हणजे काय? तर the continuous displacement of an object is called motion. The types of motion, two types आहेत, linear motion and non linear motion. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, how many आणि what are the types of energy resource? ऊर्जा संसाधने किती आणि कोणत्या प्रकारचे आहेत? पहा आता, the resource use from the getting energy can be classify in two types, non renewable energy आणि रिन्युएबल एनर्जी. त्यानंतर बी आहे, राईट ट्रू ऑर फॉल्स, चूक की बरोबर ते लिहा.
The energy obtained through chemical action is called chemical energy. True. म्हणजे रासायनिक क्रियेतून मिळणाऱ्या ऊर्जेला रासायनिक ऊर्जा म्हणतात, हे या ठिकाणी विधान बरोबर आहे. त्यानंतर greater force must be applied to lift a greater weight, म्हणजे हे या विधान त्या ठिकाणी ट्रू आहे. जास्त वजन उचलण्यासाठी जास्त शक्ती लागते, बरोबर. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, एक्सप्लेन. त्या ठिकाणी या प्रश्न होते, ते प्रश्न तर आपल्याला काय करायचे, एक्सप्लेन करायचे होते. Relationship between work and energy, म्हणजे कार्य आणि ऊर्जा यातील संबंध स्पष्ट करा. पहा, the relationship between work and energy is that work is the transfer of transformation of energy. अशा पद्धतीचे त्यांची संबंध त्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचा होता. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आहे force and types of force, बल आणि बलाचे प्रकार. Force is necessary to change the shape on object. Types of the force: the muscular force, mechanical force, gravitational force, magnetic force, frictional force, electrostatic force आणि कंबाईन फोर्स. अशा पद्धतीने बल आणि बलाचे प्रकार आपल्याला लिहिणं अपेक्षित होतं. अशा पद्धतीचा हा 20 मार्काचा जो पेपर आहे तो अत्यंत सुंदर पेपर आणि अशाच पद्धतीचा पेपर तुम्हाला परीक्षेला विचारला जाण्याची दाट शक्यता असल्या कारणाने नक्कीच हे प्रश्न तुम्ही सोडवा किंवा पाहून जा. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.